झडीचा पाऊस सारखा लागून राहिला होता. बाहेर तोंड काढवत नव्हतं. रानातली कामंही बंद होती. तशी कामं काही राहिली नव्हती. पेरण्या होऊन गेल्या होत्या आणि सुगीला अजून अवकाश होता. असे हे पावसाळ्याचे दिवस होते आणि म्हारापोरांची आपदा उडाली होती. ज्याला त्याला पोटाची भ्रांत पडली होती. उपाशी पोटाने दिवस काढायची पाळी आली होती. मोलमजुरी करून पोट भरावं तर कामही कुठं मिळत नव्हतं. सुगी केव्हा येईल तेव्हा येईल, पण सध्याचे दिवस कसे काढायचे, जीव कसा जगवायचा हाच प्रश्न होता. अन्न पाण्यावाचून तटाटा मरायची पाळी आली होती. हरिजनवाड्यातल्या तक्क्यात बसल्या बसल्या हाच प्रश्न चालला होता. चार तरुण पोरं जमली होती आणि आपापसात हेच बोलत होती. पोट बाहेर काढायचा काही मार्ग सुचतो का हे बघत होती. उद्योगाच्या गोष्टी निघाल्या होत्या, पण काही उद्योग दिसत नव्हता. बाहेर धुवाधार पाऊस पडत होता. आभाळ काळवंडून आलं होतं. डोळ्यापुढं सगळा अंधारच दिसत होता. अशा वेळी भकाळी गेलेल्या पोटावर एक चापटी मारून संदीपान म्हणाला, गड्यानू, पोट भरायची काहीतरी शक्कल काढा. झिंज्या खाजवत बसलेला धाकूबा निराशेनं डोळे झाकून बोलला, पोटाला बिब्बा घालावा तर त्याला बी पैसा पडतोय. देशच वंगाळाल्यात. एका लंगोटीनिशी बसलेला देवजी वाकळ अंगावर घेत म्हणाला, काय विचार करत्यासा मर्दानू, कुपाचं काटा आणून घाला की पोटात. भिंतीला टांगलेल्या ढोलचीकडे बघून ईश्वरा म्हणाला, आईला फड बी कुठं उभा राहीना. संदीपान, धाकूबा, देवजी, ईश्वरा ही अशीच बोलत राहिली. तसा किसना त्यांना गप्प करीत म्हणाला, अरे ह्या वाळल्या बोलण्यानं काय आपलं पोट भरणार आहे का? ते तेच चराट काय वळतासा उगच. आपलं रिकामं पोट दोन्ही हातानं दाबत धाकूबा म्हणाला, दुसरं बोलणं सुचाय नको होय किसन्या. अरे हे काय सुचू देतंय होय दुसरं. धाकूबाला सारी साथ देऊ लागली. आपापली रडगाणी बोलून दाखवू लागली. तसा किसना म्हणाला, अरे पर हे रडगाणं गाऊन काय उपयोग हाय? ते काय एक दिसाचं हाय वय? पर लेकानू काहीतरी विचार करून तोडगा काढा की रे ह्यावर. तोडगा काढा हे खरं, पण काढायचा कसा? गावात कामच नव्हतं तर कामं मिळणार तरी कुठली? त्यात पाऊस एकसारखा लागून राहिला होता. खोपटात राहायची पंचायत आली होती. गोरगरिबांना मोठे कठीण दिवस आले होते. बोलणं होता होता किसना म्हणाला, आपला बन्सीच काय शक्कल काढली तर काढल ह्यावर. होय बन्सी, काय तरी मार्ग दाखीव गा. सगळीच बोलायची थांबली आणि बन्सीकडे बघू लागली. बन्सी शहर गावात राहून आला होता. चार बुकं शिकला होता. 5 वर्षात त्यानं 10 धंदे पालथे घातले होते. पेरलं की उगवावं असं त्याचं डोकं होतं. सगळे आशेने त्याच्याकडे बघू लागले. तसं त्याला काहीतरी मार्ग दाखवणं भाग होतं. आपल्या ओटावरचा हिटलर कट दोन्ही बोटांनी चाचपून तो म्हणाला, साऱ्या समाजाला काम मिळेल अशी काहीतरी विद्या काढाय पाहिजे गड्यानू. मग ह्यात तू काय सांगितलास? असं म्हणून कानावर आलेल्या झिंजा मागं सारीत धाकूबा म्हणाला, मग काढ की काहीतरी विद्या तूच. बन्सीनं मन लावून विचार केला. तीन तीनदा कपाळावर आट्या पाडून आणि कानात एक बोट घालून तो म्हणाला, मी सांगतो तसं वागणार? त्याच्या या प्रश्नासरशी सगळी कान झाडून हुशार झाली आणि होकारार्थी मान हलवून पुढं ऐकू लागली. अरे एकाला काम मिळून उपयोग नाही. ते होय की, सगळ्यांच्या चुली चालल्या पाहिजेत. अगा निदान आज रोजी थांबलेला गाडा तरी सुरू होऊ द्या गा. बन्सी म्हणाला. मग ते माझ्याकडं लागलं. सगळ्यांनाच हुरूप आला. लांब बसलेली पोरं उठून बन्सीजवळ आली. त्याच्या भोवती कोंडाळं करून बसली. किसना जरा वाट बघून म्हणाला, कसं काय सगळ्यासनी कामं मिळवून देणार? बन्सी काही न बोलता पुन्हा आपल्याशीच विचार करत बसला. तसा धाकूबा भाबडेपणाने म्हणाला, काय फॅक्टरी बिक्टरी काढायचा विचार आहे का तुझा? अरे मग धाकूबा, आपण इथं तक्क्यात माशा मारत बसलो असतो. मग सगळ्यासनीच काम मिळवून कसा देणार? पृथ्वीला प्रदक्षिणा घालण्यासाठी घोड्यावर स्वार झाल्याप्रमाणे तो रुबाबात बोलला. ह्यालाच विद्या म्हणायची. बन्सीच्या डोक्यातनं काहीतरी निघालं होतं. त्या बहादराला काही ना काही कळ सापडली होती. सारीच अंग झाडून त्याच्या तोंडाकडं आशेनं बघू लागली. तसं त्यानं विचारलं, गेल्या 4-8 दिवसातला पेपर कुणी वाचलाय का रं? अरे वाचाय आलं तर वाचणार. पर दुसऱ्यानं वाचलेलं तरी कुणी ऐकले का नाही? पर का गा? आजकाल काय चाललंय बरं जगात? धाकूबा म्हणाला. आगा इथं आपल्या हरिजनवाड्यात काय चाललंय ह्याचा पत्त्या नसतोय आणि जगाची बातमी काय सांगावी गा मी? त्याला गप करून किसना म्हणाला, मी सांगतो बन्सी, पुढाऱ्यांची भाषणं चालल्यात, राजकारण चाललंय, हेच की, आणि काय असणार? हे सगळं निरुपयोगी ठरवून बन्सी म्हणाला, तसं नव्ह गा, एखादी विशेष गोष्ट काय घडली आहे का? केव्हा तरी दैनिक वाचणारा किसना डोकं खांजळून म्हणाला, विशेष म्हणतोस व्हय? परवा एक बातमी आलती बाबा, कुठं लांब तिकडं एका बाईला कोणच्या दवाखान्यात एकदम 4 पोरं झाली म्हण. बन्सी कपाळाला आट्या पाडत म्हणाला, मग त्या पोरांची उसाबर करायला जाणार आहेसा काय तुम्ही? मग कोणची विशेष गोष्ट? आगा आपल्या पंचक्रोशीतली काय बातमी असेल तर सांगा. असं होय? असं म्हणून किसनानं पुन्हा विचार केला आणि तो म्हणाला, गेल्या आठवड्यात कुठल्या बाईनं आपल्या दादल्याचा खून पाडला म्हण. अरे असलं काय सांगतोस? सामाजिक घटना सांग एखादी सामाजिक घटना. हे सामाजिक नाही काय? अशी शंका त्यानं विचारली आणि बन्सीनं त्याला लगोलग उत्तर दिलं, हे शारीरिक झालं, आपल्याला सामाजिक घटना पाहिजे का? मग भाषणं आहेतच की पुढाऱ्यांची. ते राजकीय झालं किसनराव. असं होय, मग सामाजिक आणि काय गा? तेच तर विचारतोय मी. कुणालाच एखादी छानशी सामाजिक घटना काही आठवेनाशी झाली. सगळ्यांनी आठवण्याचा प्रयत्न केला आणि सगळेच दमल्यावर बन्सी म्हणाला, आपल्या आसपास दरोडा बिरोडा काय पडल्याची आवई कानावर आली का नाही? किसना लगेच म्हणाला, तर गेल्या 4 दिवसात 3 दरोडं पडलं की. दरोड्याचं नाव काढता सारी मंडळी घाबरली. हा गडी दरोड्याकडे का झुकला असं वाटून धाकूबानं खुलासा विचारला, का गा दरोडा घालायला जायचं म्हणतोस का काय? ह्यावर बन्सी म्हणाला, अंगात जीव आहे का तुझ्या? दरोडा आणि घालाय कशाला जातोस? तेच म्हणतो, नाहीतर अंगातली आहेत ती हाडबी दानाला जायची. अरे पर दरोडा घालायचं म्हणतोय कोण? मग चालू द्या पुढं. असं म्हणून हबकलेला धाकूबा पुन्हा धीर येऊन शांत बसून राहिला. तसं बन्सीनं विचारलं, आपल्या गावात सावकार किती गा? मगाशी दरोडा आणि आत्ता सावकार म्हणताच पुन्हा धाकूबाची छाती खालीवर होऊ लागली. धाकूबा एकटाच हबकून गेला असं नव्हे, तर साऱ्यांची हबेलंडीच उडून गेली. जो तो कावरा बावरा होऊन बन्सीच्या तोंडाकडे बघू लागला. ह्या सगळ्यांचे चिंतामग्न चेहरे न्याहाळून बन्सी हसून म्हणाला, अरे घाबराया काय झालं? आपण काय चोरी करायची नाही का दरोडा घालायचा नाही? मग सावकारांची नावं कशाला गा? ह्यालाच डोसकं म्हणायचं. ह्यात तर खरी विद्या आहे. दरोडा घालायचा नाही नव? दरोडा नाही आणि चोरी नाही, ह्यातलं कायच नाही बघ. मग सावकारांची चौकशी कशाला? ते काय करायचं तुम्हाला? चावडी सारवायला सांगितल्यावर अंमलदार कोण येणार हाय हे घेऊन तुम्हाला काय करायचं? विचारतोय त्या प्रश्नांची उत्तरं द्या की गा. बन्सीचं म्हणणं पटवून किसना म्हणाला, सांगा की गा सावकाराची नावं, सांगा की कोण कोण सावकार आहे ते. सावकार काय? असं म्हणून धाकूबा नाव सांगता सांगताच पुन्हा तोंड झाकून गप्प बसला. नावं तरी आपल्या तोंडाने का सांगा असा निर्मळ विचार करून तो लांब झाला. धाकूबानं अंग काढल्यासारखं केलं तसा ईश्वरा म्हणाला, नाव सांगाय काय भ्या वाटतंय व्हय? कर नाही त्याला डर कशाची? मी सांगतो, मी सांगतो. आमच्या गावात 2च सावकार आहेत. बर, मग बडा सावकार कोण? बडा म्हटलं तर मग भूपाल मगदूम एकच. भूपाल मगदूम म्हणजे 10-20 हजारांचं उत्पन्न असलेली बडे आसामी होती. निम्मं गाव त्याच्या कर्जात होतं. अनेकांची शेतीभाती त्याच्याकडे गहाण पडली होती. त्याला गावचा बडा सावकार मानायला काहीच हरकत नव्हती. मग सावकाराचं नाव कळल्यावर बन्सी हळूच आवाजात म्हणाला, आपल्या आसपास तर दरोडं पडायला लागल्यात. होय, ठिकठिकाणी पडायला लागलाय. मग आपण असं करू. असं म्हणून तो घोटाळला तशी सगळ्यांचीच पाचावर धारण बसली. किसनानं निदान तोंड उघडून धीरानं विचारलं, काय करूया म्हणतोस? पर सगळे हायसा का तयार? सगळ्यासनी 4 रोज काम मिळेल बघा. अखेर चोरी दरोडा ह्यातलं काही काम नाही याची खात्री करून घेऊन सगळेच बन्सी म्हणेल ते करायला तयार झाले. बन्सीनं पुन्हा पुन्हा विचारून घेतलं, आणि ह्यातली एक गोष्ट कुठं फुटता कामा नये असं बजावून तो हळू आवाजात म्हणाला, आपण असं करायचं बरं का? कसं म्हणतोस? बाहेर पाऊस कोसळत होता, अंधारही पडला होता. ह्या चार-सहा मंडळींशिवाय तिथं परकं माणूस असं कोणीच नव्हतं. तरी पण आजूबाजूला बघून आणि कंदिलाची वात कमी करून तो म्हणाला, हे कुठं फोडायचं नाही बरं का? छे छे, आपल्याच गळ्यावर कोण सुरी फिरवल होय? बन्सीला धीर आला. सगळ्यांचीच तोंड उत्सुक बघून तो सांगू लागला, आपल्या आसपास दरोडं पडायला लागल्यात. आपण ह्याच गोष्टीचा फायदा घ्यायचा. पुन्हा सगळ्यांची नरडी वाळून गेली. पोटात गोळा उठला. त्यांच्या मुद्रेवरचे भाव बघून बन्सीने धीर दिला, काय घाबरू नका, आपण दरोडा घालायचा नाही. तर मग करायचं तरी काय? सगळ्यांनी कान टवकारली, माना पुढं झुकल्या. तसा बन्सी म्हणाला, आपण एक खोटी चिठ्ठी लावायची. ती आणि कुठं लावायची? आगा सावकाराच्या दारावर डकवायची का? काय म्हणून? नुसतं लिवायचं, येणार येणार. आणि काय, एक फस कलास फरशी कुऱ्हाड काढायची. कुठली? कुठली कुठली नव, कागदावर काढायची र. विषय ओळखून किसना म्हणाला, आगा फरशी म्हणजे एक दरोड्याचं चिन्ह झालं का? हां असं. मग सावकार घाबरल का नाही? सारीच म्हणाली, घाबरल तर. घाबरणं साहजिकच होतं. आधीच आसपास दरोडे पडत होते. आज ह्या गावात पडला, उद्या त्या गावावर धाड आली. अमक्या सावकाराचा पायच काटला, तमक्याचा भीकबाळीसाठी कान कापला, तर कुणाची अंगठीपायी बोटच छाटली. अशा हकीकती कानावर येत होत्या. असा काळ मोठा चमत्कारिक आला असताना सावकारांच्या पोटात भीती पडणं साहजिकच होतं. चार पैसे बाळगून असणाऱ्या माणसाला भीती घालणं अगदी सोपं झालं होतं. ह्या एकंदर गोष्टीचं वर्णन करून बन्सी म्हणाला, अशी जर चिठ्ठी आपण त्याच्या दारावर लावली तर काय होईल? काय होणार? फार घाबरगुंडी होईल की सावकाराची. होईल काय नाही? होईना तर. बन्सीनं पुन्हा खुलासा केला, नुसतं लिवायचं येणार येणार आणि एका अंगाला फरशी काढायची. हे सगळं खरं, पण हे कशासाठी असं करायचं ह्याचा बोध न होऊन धाकूबा बोलला, आगा पर असं भ्या का घालायचं?
हाच विचार आणखी दोघा तिघांच्या मनात येऊन तेही विचारू लागले. व्हय व्हय, हे सगळं खरं, पर सावकाराला भ्या घालून त्यात आपला काय फायदा? आपण ह्यातनं काय साधणार? बन्सीनं त्याच्या अज्ञानाची कीव करून सांगितलं. एवढं कसं तुमच्या डोसक्यात शिरना? टाळकी हाईत की बेलपळं तुमची? काय झालं गा? अरे काय झालं म्हणून काय विचारत्यासा? दरोडा पडणार म्हटल्यावर सावकाराचं रक्षण करायचं काम आम्हाकडे येणार का नाही? आम्हाकडेच येणार की. गोष्ट चटकन पटून किसना म्हणाला, होय की, मागं अशी आवई आली तवा म्हारं पोरं ह्याच मगदुमाच्या वाड्यात मुक्काम देऊन होती की. आलं का डोसक्यात धाकूबा? धाकुबा बरोबर सगळ्यांनाच ह्या जुन्या गोष्टीची आठवण झाली. 10 वर्षामागे एकदा अशीच आवई उठली होती. तेव्हा झाडून सारा हरिजनवाडा सावकाराच्या वाड्यात झोपायला जात होता. भाकरी खाऊन तिथंच झोपत होता. ह्या गोष्टीची आठवण होऊन धाकुबाच्या तोंडाला पाणी सुटलं. ओठावरून जीभ फिरवून तो म्हणाला, होय होय, करा असं काहीतरी, तेवढं 4 दिवस पोट बाहेर पडल. आज पोटाला भाकरी तुकडा मिळाला तर आणि काय पाहिजे का? दुसरं काय मागतो आम्ही तरी? भाकरीच मागतो की. मग ती नक्की मिळल, मिळायलाच पाहिजेत. जाती कुठं? असं म्हणून बन्सीनं विचारलं. मग काय करायचं का असं? एवढी नामी संधी कोण दवडणार? नुसती भीती घालून जर आज पोटाला मिळणार होतं तर अनायसा अशी चालून आलेली संधी दवडण्याचा मूर्खपणा कोण करणार? सगळ्यांनीच माना हलवून कबुली दिली. तरी एकानं शंका काढलीच. आपण हे करतो खरं, पर काहीतरी अंगावर येणार नाही नव? अरे अंगावर काय येतंय, सारं मोगमच ठेवायचं का? आणि कुणी चाळी चुगली केली तर? आगा पर चाळी चुगली करायला आपण ह्यातलं काय बाहेर फोडणार आहे का? मग भ्याचं काय कारण? आपण नामानिराळं राहायचं. पर चिठ्ठी लावायची तरी कशी? कुणी चिठ्ठी लावतानाच धरलं तर काय करायचं? अशी एकानं शंका काढली. पण बन्सी यावर खुलासा करीत म्हणाला, खुळा काय शानार तू, कोण नाही ते बघून मध्यान रात्री गुमान चिठ्ठी टाकून यायची, त्यात काय अवघड हाय? हो तर मी करीन ते काम, तुम्हाला का भ्या त्याचं? खुद्द बन्सीच चिठ्ठी लावणार असं म्हटल्यावर मग बाकीच्यांना भिण्याचं काही कारणच नव्हतं. बरं, सगळेच अंगठा बहादर असल्यामुळं ती लिहिण्याची पाळी ही दुसऱ्या कोणावर येणार नव्हती. सारं बन्सीनंच करायचं होतं आणि बाकीचे फक्त फायद्याचे धनी होणार होते. नुसतं बसून घास गिळायला काही अवघड नव्हतं. सगळ्यांनी आपला पाठिंबा दिला. तसं एकानं बाहेर जाऊन कागद आणला. दौत टाक पैदा करून बन्सी कंदिलाच्या उजेडात मोठी मोठी अक्षरं लिहू लागला. हस्ताक्षर ओळखू नये म्हणून मुद्दामच वाकडं तिकडे लिहू लागला. येणार येणार, एक आठवड्यात येणार असं म्हणून त्यानं सगळ्यांनाच सामील करून घेत विचारलं, पुरं काय एवढं? धाकूबानं उलट प्रश्न केला. फरशी काढली का? ती किसना काढल असं म्हणून दौड टाक आणि कागद किसनाच्या हवाली करून बन्सी स्वस्थ बसून राहिला. किसनाला फरशी काढणं भाग होतं, कारण मैलाचे दगड रंगवण्यापासून लग्नातल्या बोहल्यावर आणि तुळशी कट्ट्यावर कलाकुसर करण्याचा त्याचा अनुभव मोठा होता. तक्क्यातल्या भिंतीवर देवादिकांची चित्र त्यानंच काढली होती. तेव्हा फरशीचं चित्र काढणं त्याला भागच होतं. तोही न डरता पुढं झुकला आणि त्या कागदावरच्या एका अंगाला दांड्यासकट फरशी कुऱ्हाड काढून त्याने सगळ्यांनाच अभिप्राय विचारला. असू द्या नव असं. सगळ्यांनी माना डोलावल्या, पण बन्सीनं नीट पारखून विचारलं, फरशी झकास काढलीस र, पर ती फुलं कशाला काढलीस भोतीभर? ते पेंटिंग आहे बन्सी, कोणचं बी चित्र काढताना गोड दिसल असं काढाय नको. ते झालं र, पर फुलांची काय गरज होती? अरे ती बॉर्डर आहे बन्सी, सदऱ्याला जसा गळा तशी चित्राला बार्डर लागती. एकूण चित्र काढून झालं. दारावर चिकटवायची चिठ्ठी तयार झाली. तसा बन्सी त्या कागदाची घडी करून खिशात ठेवत म्हणाला, आज रातची गस्त येऊन गेली म्हणजे गुमान जाऊन लावून येतो. तुम्ही पडा आता गप. रात्र पुष्कळ झाली होती. बोलणंही संपलं होतं. आपापल्या मनाशी विचार करीत जो तो बसला होता. बसून राहण्याऐवजी आडवं व्हायला काहीच हरकत नव्हती. बन्सीनं पडा असं म्हणताच हळूहळू सगळेच लांबडे होऊ लागले. काही जण पडल्या पडल्या कुजबुजू लागले आणि बोलता बोलता घोरू लागले. उद्या परवापासून निदान एक वेळच्या भाकरीचा प्रश्न मिटणार होता. आता घोरायला हरकत नव्हती. पहाटेला कोंबडा आरवताच सारे जागे होऊन विचारू लागले, चिठ्ठी लावली का? चिठ्ठी लावली होती असं कळल्यावर जसं समाधान वाटलं तशी भीतीही वाटू लागली. थोडी हुरहुर वाटणं साहजिकच होतं. कोणतीही नवी गोष्ट करताना असं वाटतंच, त्याला एवढं काय भ्यायचं, असा मनाशी ताळा घालून त्यांनी जीव घट्ट केला. दिवस उजाडताच मंडळी गावातून फिरू लागली. इथं बस तिथं बस असं करून अदमास घेऊ लागली. दुपारपर्यंत या कानाची गोष्ट त्या कानाला जात जात साऱ्या गावभर डंका झाला. येणार येणार ही आवई गावभर उठली आणि तिसऱ्या प्रहरीबरोबरच पोरं घेऊन बन्सी मगदुमाच्या वाड्यावर आला. भूपालांना विचारातच पडले होते. कसं करावं, काय करावं हाच वेध त्यांना लागला होता. बापडा त्या चिठ्ठीनं भ्याला होता. महार मंडळी घोळक्याने येऊन दारात बसली तरी त्याला काही बोलणं सुचेनासं झालं. तसा बन्सीच हातात खडे घोळवत म्हणाला, काय अण्णा, गावात काय लोक निराळच बोलायला लागल्यात. येणार येणार म्हणून कागद आलाय म्हण तुम्हाला. मान वर करून भोपालांना म्हणाला, अरे कागद येतोय कुठला, काल रात्री दारावर लावून गेल्यात का? दाराकडे बघत बन्सीने विचारलं, कुठं आहे मग त्यो? अरे कुठं म्हणून काय विचारतोस, अजून पतोर तो दारावरच कशाला ठेवू र?
असंच बोलणं झालं. धरून आणल्याप्रमाणे बाकीची मंडळी खाली मान घालून बसून राहिली. जणू सावकारांच्यावरचं संकट त्यांच्यावरच आलं होतं. जीवाला चटका लागल्यासारखी सारी बसून राहिली होती. हे बघून भूपालानालाही जरा बरं वाटलं. धीर आला. मनातली भीती बोलून दाखवून तो म्हणाला, आपल्या आसपास बी दरोडं पडायला लागल्यात म्हण, आणि आता ही चिठ्ठी लागल्यावर गावात राहायचं कसं? धाकूबा कसा बसा म्हणाला. तर भ्याच पडले की पोटात. किसना बसल्या जागीसनं जरा पुढं सरकत बोलला, अरे पर गाव सोडून भागल व्हय, मग ह्यात आपलं पाणी का राहिलं? अण्णा, गाव सोडून कुठं जायचं नाही. अरे पर गावात राहायचं कसं? कसं म्हणून विचारायला आम्ही हायच की जी. हाच धागा हातात धरून बन्सी म्हणाला, अण्णा, आम्ही एवढी पोरं जित्ती असताना तुमच्या घरावर दरोडा कसा येईल? अरे पर आलाच तर तुम्ही काय करणार? काय करणार नाही जी, तुमच्या केसाला तरी धक्का लावू देऊ का आम्ही? दुसऱ्यानं सूर ओढला, अण्णा, काय झालंच तर अगोदर आमचं मुर्दं पडत्याल आणि मग. बन्सी ख्याच मारून बोलला, आईला खुळापी राहीस का रे तू? लेका मुर्द्याची भाषा कशाला करतोस? नाही सांगितलं का आपलं? काय बोलावं कळतंय का तुला? काय झालं? काय झालं काय? अरे 20-25 जण इथं पडून राहिल्यावर कोण बाजीराव येणार आहे इथं मुर्दा पाडायला? घोळून घोळून आपला मुद्दा त्याने सावकाराच्या डोक्यात कोंबला. भूपालानाने विचारलं, याल का रं सारी वाड्यात झोपायला? तर आम्ही हायच की, रोज रातच्याला सारी वाड्यात येऊ, इथंच भाकर तुकडा खाऊ आणि रातभर राखण करू. किसनानं मोठा खडा टाकला. तुकड्याच्या आशेनं सारा हरिजनवाडा लोटलच की जी. अखेर सगळ्या मंडळींनी रोज 8 दिवस सावकाराच्या वाड्यावर झोपायला यायचं ठरवलं. बसल्या बैठकीला काम फत्ते झालं. बन्सीची वाहवा करावी तेवढी थोडी वाटू लागली. डोकं असावं तर असं, असा उद्गार निघू लागला. सगळ्यांना दिवस केव्हा मावळेल असं होऊन गेलं. दुपारपासून ते दिवस बुडायची वाट बघू लागली. संध्याकाळी सावकाराच्या घरात भाकरी खायची ह्या आशेवर सर्वजण उपासपोटी आनंदात बसून राहिले. दिवस मावळता मावळता सारे एका जागी गोळा झाले आणि मावळणाऱ्या सूर्याकडं बघून म्हणू लागले, अरे दिस मावळला की, चला जाऊया. अरे जरा अंधार पडू द्या, नुसतं जेवायला गेल्यागत जाऊन कसं भागल र? पोटात खळगा पडलाय आणि कशाचा अंधार घेऊन बसल्यासा मर्दानू, चला जाऊया हळूहळू. व्हय, तिथं जाईस तवर अंधार होईलच की. अंधार पडायच्या आतच हातात गंगाळा आणि तांब्या घेऊन 20-25 जण भूपालानाच्या वाड्यात शिरून आतल्या चौकात मांडीला मांडी लावून बसली.
असेच 8 दिवस मजेत गेले. परमेश्वराने पोटात अन्न साठवण्याची काही व्यवस्था केली असती तर निदान 1 वर्षाची तरी बेगमी प्रत्येकानं करून ठेवली असती. 8 दिवस लोकांनी भरपूर खाऊन घेतलं आणि पोराबाळांसाठी अन्न फडक्यात बांधून घरी नेलं. 8 दिवसात बाकीचं गाव हादरलं. पण हरिजनवाडा टुमटुमीत दिसू लागला. आठवडा गेला, पंधरवडा गेला. रोज एवढी माणसं पोसणं सावकारालाही परवडणार नव्हतं. येणार येणार ते येतही नव्हते. तो एक वायबारच ठरला आणि त्यातली हवा निघून गेल्यावर भूपालांनी हे अन्नछत्र एकाएकी बंद करून टाकलं. पुन्हा पंचायत आली. बोलून चालून पोटाचा प्रश्न होता, तो काय स्वस्त बसू देणार? कसे तरी 2 दिवस गेले आणि पुन्हा तक्क्यात बैठक भरली. एक प्रयोग यशस्वी झाल्यामुळं धाकूबा सकट सगळ्यांना जोर आला होता. सगळ्यांच्या विचाराने पुन्हा दुसरी चिठ्ठी लावायची ठरवून बन्सीनं कागद घेतला. लिहायला दौत टाक घेतला आणि धाकूबा म्हणाला, चांगली मोठी अक्षरं लिवा. ईश्वरा बोलला, ते अक्षरं राहू द्यात, खरं कुऱ्हाड मोठी काढा, बघितल्याबरोबर भ्या वाटाय पाहिजे. येणार येणार असं लिहून झाल्यावर कागद चित्रासाठी किसनाच्या हातात आला. त्यानं पहिल्यापेक्षा मोठी कुऱ्हाड काढली. फुलं बिलं काढून छान नक्षीकाम केलं. त्या नादात तो भलतीच घोडचूक करीत होता. ती ध्यानात येऊन बन्सी त्याच्या कानाला धरून म्हणाला, लेका काय करतोस? फास लावतोस का गळ्याला आमच्या? काय झालं? काय झालं? पेंटर किसनराव असं का लिहिलास त्याच्यावर? तीनदा जीभ चावून किसना त्या सहीकडं बघतच राहिला. नुसत्या कल्पनेनंच त्याला घाम फुटला. घाईघाईनंच त्यानं पेंटर किसनराव ही अक्षरं शाईनं चांगली खोडून टाकली. सगळी नक्षीसुद्धा शाईनं बरबटून टाकली. चिठ्ठी तयार झाली. मागच्याप्रमाणेच मंडळी दिवस उजाडताच गावात फिरू लागली. येणार येणार अशी पुन्हा अवई आली या असं आपल्याच तोंडानं सांगू लागली. ठरल्याप्रमाणे तिसऱ्या प्रहरी पहिल्यापेक्षा दुप्पट संख्येनं मंडळी सावकाराच्या वाड्यावर आली. तक्क्याला टेकून बसलेला भूपालांना गोळा होऊन आलेल्या सर्वांना उद्देशून म्हणाला, या या, आत येऊन बसा चौकात, बाहेर का उभा राहिलाय? सारीजण आत येऊन चौकात बसली आणि आशेनं सावकाराच्या तोंडाकडे बघू लागली. तसा भूपालांना मानवर करून म्हणाला, का गोळा होऊन आलाय र? का नाही, काय ते पुन्हा येणार येणार असं कळतंय. त्यांचं बोलणं पुरं व्हायच्या आतच भूपालांना ताडकन बोलला, होय येणार आहेत. आज तालुक्याला रिपोर्ट गेलाय, सांच्यापतूर येतील. भूपालांनाचा सूर जरा निराळा दिसला. तसे सर्वजण गडबडले, एकमेकांच्या तोंडाकडे बघू लागले आणि सावकार हसून म्हणाला, येणार येणार, जरा थांबा, फौजदार आणि पोलीसच गावात येणार आहेत. धन्यवाद.